PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
आज सुबह पुलिस स्टेशन कापूरबावड़ी के एरिया में 11:30 बजे दर्शन ज्वेलर्स पे चार अज्ञात इसम विद फायर आर्म लेके अंदर आए. उसमें से उन्होंने जो ज्वेलर्स का सोना वगैरह है वो चोरी करने का कोशिश किया. उसके बाद उन्होंने एक राउंड फायर भी किया है. आजू बाजू के परिसर के लोगों ने एक आरोपी को हिरासत में ले लिया है और पुलिस ने कस्टडी में लेके आगे की हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं.
सर, काय सांगाल, बाळकुम परिसरामध्ये फायरिंगची घटना समोर येते, काय सांगाल?
पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये आज रोजी 11:30 वाजता दर्शन ज्वेलर्स या दुकानात एक चार इसमांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे जे अग्निशस्त्र होतं, फायर आर्म होतं, त्यातून फायर देखील केलेला आहे. त्या अनुषंगानं तेथील जमावाने किंवा आजूबाजूच्या दुकानाच्या परिसरातील लोकांनी एक संशयित इसम ताब्यात घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने कापूरबावडी पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
सर, एकंदरीत जे आरोपी होते, सीसीटीव्ही काय मिळाला?
सध्या प्राथमिक चौकशीमध्ये एकूण चार आरोपी निष्पन्न होत आहेत.
नेमका हा सगळा फायरिंगचा प्रकार कशासाठी केला?
प्राथमिक चौकशीमध्ये हा दरोड्याचा प्रयत्न आहे. दरोडा टाकण्यासाठीच त्या उद्देशानेच हा प्रकार केल्याचं दिसून येत.
यार गाण्या केवढा पुढे गेला. कॅप नाही त्याची, त्याची जाईल. पत्रकार आहे. Right news online.
ए शिंदे, शिंदे नाही का?
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.